ऑनलाईन शॉपिंगच्या काळात तुमचा मोबाईल शॉप बिझनेसही मागे पडतोय का? दुकानात अपेक्षेप्रमाणे ग्राहक येत नाहीयेत का? आणि तुम्ही सुद्धा एक फुल अँड फायनल सोल्युशनच्या शोधात आहात का? तर आमच्या हॅपी क्लायंट्स कडून ऐका तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरचं एकच नंबर सोल्युशन.
ॲप्लिकेशन अतिशय सुंदर आणि वापरण्यास इझी आहे. खूप सारे नवीन व्हरायटी ऑफ इमेजेस या ॲप्लिकेशनमध्ये अवेलेबल आहेत. जसे प्राईस ड्रॉपचे इमेजेस असू द्यात, मोबाईलच्या ज्या किमतींमध्ये बदल होत असतो त्या इमेजेस मी कस्टमरसोबत शेअर करू शकतो. लोन पे फोनचे इमेजेस असू द्यात, त्या मला कस्टमरपर्यंत शेअर करता येतात. शिवाय रोज डेज असतात, फेस्टिवल्स असतात, यांचे नोटिफिकेशन्स आम्हाला आमच्या मोबाईलवर अवेलेबल होत असतात या ॲप्लिकेशनमधून. या सर्व गोष्टींमधून मला माझ्या व्यवसाय वृद्धीमध्ये AdBanaoचा खूप खूप फायदा झालेला आहे. त्याकरता मी AdBanaoचे खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
यासोबत AdBanao ॲपमध्ये सतत नवीन फीचर्स येत असतात. ज्याप्रमाणे यांना बिझनेस ग्रो करण्यासाठी AdBanao ॲपची मदत झाली, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा AdBanao वापरा आणि बिझनेस वाढवा.